सेनेचे महेंद्र थोरवेजी, या बैठकीसाठी तुम्ही म्हणताय की तुम्ही उपस्थित नव्हता, तर मात्र आजची बैठकीचं हे नियोजन काय होतं नेमकं, त्याबद्दल थोडं सांगाल?
नमस्ते. नाही, आजच्या रायगड जिल्हा नियोजन समितीची जी बैठक घेण्यात आली ती ऑनलाईन बैठक होती. त्या बैठकीसंदर्भात आम्हाला आमदारांना कोणतीही कल्पना त्या ठिकाणी कलेक्टरांच्या माध्यमातून सुद्धा दिलेली नाही. त्यामुळे ह्या बैठकीचा तपशील आम्हाला समजला नाही. कदाचित जर आम्हाला कलेक्टरांनी ऑनलाईन संदर्भात लिंक दिली असती तर आम्ही सुद्धा त्या बैठकीला उपस्थित राहिलो असतो. परंतु आता वरिष्ठ लेवलला नक्की तिन्ही नेत्यांमध्ये काय ठरलंय याची कल्पना आम्हाला नाहीये.
बरं, पण मग शिंदेंना ह्याची कल्पना असणार की तुम्हाला सगळ्यांना इथे बोलवलेलं नाहीये?
हो, नक्कीच आम्ही शिंदे साहेबांशी या संदर्भात चर्चा करू आणि माहिती घेऊ.
पण अजित पवारांच्या विभागाकडनं असं सांगितलं जाते की DPDCची बैठक असल्यामुळे केवळ मंत्र्यांना बोलवलं गेलेलं आहे.
हा, आता त्यांचे काय निर्णय असतील मंत्र्यांचे, मुख्यमंत्र्यांचे, उपमुख्यमंत्र्यांचे, त्यांच्या लेवलला असेल. परंतु आज भरत शेठ आमचे रायगडवर बिझी होते, त्यामुळे कदाचित ते त्या मंत्री म्हणून उपस्थित त्या ठिकाणी नसते आणि कदाचित आमदारांना बोलवलं नसेल असंही असू शकतं. पण ते का न बोलण्याचं कारण काय समजलं नाही आम्हाला.
पण का बरं असं कसं होऊ शकतं? कारण जिल्हा नियोजन समितीची बैठक आहे आणि तिथे आमदार उपस्थित नाही त्या प्रांतातले. बरं, तुम्ही काही असे 15-20 आमदार नाही आहात, तुम्ही मोजून 7 आमदार आहात.
नाही, बघा, हे तर चुकीचंच आहे. ऍक्च्युली अशा जिल्हा नियोजनच्या बैठकीला लोकप्रतिनिधी म्हणून आमदारांना बोलवलंच पाहिजे. आमच्या भागातील असणारे जे प्रलंबित प्रश्न आहेत, जनतेचे प्रश्न आहेत, हे सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी जनतेने आम्हाला आमदार म्हणून निवडून दिलेले आहेत. आणि DPDCच्या बैठकीच्या माध्यमातून आम्ही ते प्रश्न सरकारच्या दरबारी घेऊन आपण त्या ठिकाणी सोडवत असतो आणि असे प्रश्न आमचे प्रलंबित त्या ठिकाणी राहत असतात आणि म्हणून आम्हाला त्या ठिकाणी बोलवायला पाहिजे होतं असं आमचं मत आहे.
बरं, याबद्दल तुम्ही काही शिंदेपर्यंत पोहोचवलेली आहेत का तुमची भावना जी आहे ती, खदखद आहे ती?
आणि आता जस्ट आता हा विषय माहिती पडलाय. शिंदे साहेबांशी चर्चा करू, नक्की शिंदे साहेब आम्हाला योग्य ते त्या संदर्भात मार्गदर्शन करतील.
बरं, पण मग पालकमंत्री पदाचा वाद आहे म्हणून अशा पद्धतीचा निर्णय घेतला गेलेला आहे का, की तुम्हाला सगळ्यांना एकत्रित बोलवणं टाळलेलं आहे?
नाही, आता वरिष्ठ लेवलला त्यांचं काय ठरलं या अशा बैठका घेण्यासंदर्भात, ऑनलाईन बैठका कशामुळे घेतल्यात, आता काय कोविड नसताना पण या ऑनलाईन बैठका कशामुळे घेतली आम्हाला कल्पना नाही. ऍक्च्युली जिल्हा नियोजनची बैठक ही कलेक्टरांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सगळेच अधिकारी, आमदार, खासदार सगळे आम्ही एकत्रपणे त्या ठिकाणी होत असते. आता एवढी घाईघाईने ऑनलाईन बैठक घेण्याचं कारण काय ते आम्हाला कल्पना नाही त्याची.
बरं, यावरनं तुमची नाराजी आहे का? कारण यापूर्वी सुद्धा नाराजी अनेकांनी बोलून दाखवलेली आहे, अगदी मंत्रिपदी असूनही सामंतांना नाराजी व्यक्त करावी लागली होती. तुमची नाराजी आहे का?
होय, नक्कीच. जर जिल्हा नियोजनच्या बैठकीला आमदारांना बोलवलं जात नाही, आम्ही सुद्धा ऑनलाईन उपस्थित राहिलो असतो, त्यामुळे नाराजी तर आम्ही व्यक्त करणारच ना. कारण आमच्या मतदारसंघातले प्रश्न आहेत ते आम्हाला जर जिल्हा नियोजनच्या बैठकीत मांडता येत नसतील तर आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम काय नक्की करायचं?
हा प्रश्न उपस्थित जातो आमच्या समोर.
नक्कीच. महेंद्र थोरवेजी, धन्यवाद आमच्याशी बोललात त्यासाठी. तर स्पष्टपणे नाराजी व्यक्त करण्यात आलेली आहे. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये अशा पद्धतीनं ऑनलाईन जरी बोलवलं असतं तरी आम्ही उपस्थित राहिलो असतो, असं म्हणणं आहे आमदार महेंद्र थोरवे यांचं. कर्जतचे ते खरं तर महेंद्र थोरवे आमदार, मात्र तरीही त्यांना या बैठकीसाठी बोलवण्यात आलेलं नाही आणि म्हणून त्यांनी आपली ही नाराजी आहे ती स्पष्टपणे बोलून दाखवलेली आहे.